नमस्कार, मी अनुराधा सुरेंद्र भुसकट, अध्यक्ष, परतवाडा सावित्री शक्तिपीठ शाखा. आज माझ्या व्हिडिओचा विषय म्हणजे आरोग्य. आरोग्य जपण्यासाठी अगदी छोट्या छोट्या टिप्स आहेत, तर ह्या टिप्स जर आपण उपयोगात आणल्या तर आपण कायम तारुण्याचा अनुभव घ्याल. तर माझी पहिली टीप आहे की आपली जी उठण्याची वेळ आहे ती 5 ते 5:30, जास्तीत जास्त आपली उठण्याची वेळ ही 6पर्यंत असावी. त्यानंतर उठल्यानंतर आपण एक ग्लास कोमट पाण्यामध्ये आपल्याला निंबू पिळून हळूहळू एक एक घोट हे पाणी बसून प्यायचे आहे. त्यानंतर 10 मिनिटे वज्रासनामध्ये बसायचे आहे. कमीत कमी आपल्याला 10 सूर्यनमस्कार किंवा मग जास्तीत जास्त 25 सूर्यनमस्कार हळूवारपणे घालायचे आहेत. फक्त 10 मिनिटे प्राणायाम किंवा 5 मिनिटे ओंकारसुद्धा आपल्याला करायचा आहे. रोज न चुकता एक आवळा किंवा एका आवळ्याचा रस आपल्याला घेता आला तर तो सुद्धा आपल्याला घ्यायचा आहे. 8 ते 9च्या दरम्यान आपल्याला भरपूर नाश्ता, तो पण आरोग्यदायी नाश्ता आपल्याला घ्यायचा आहे. जंक फूड घ्यायचं नाही आहे किंवा आपण यावेळी जेवणसुद्धा केलं तरी चालेल. त्यानंतर 12:30 ते 1:30च्या दरम्यान आपली ही जी जेवणाची वेळ असते यावेळी आपण नाश्त्यापेक्षा थोडा कमी जेवण केले पाहिजे. दिवसभर जर आपण ऑफिसमध्ये बसून काम करत असाल तर आपल्याला एका तासामध्ये थोडा फेरफटका मारून यायचा आहे किंवा मग आपण थोडे पाय स्ट्रेच केले खुर्चीवर बसल्या बसल्या तरीही चालतील. आणि संध्याकाळी आपली जेवणाची वेळ ही 7 ते 7:30च्या दरम्यान असावी. त्यानंतर परत 9 ते 9:30च्या दरम्यान आपल्याला एक ग्लास गरम पाणी प्यायचे आहे आणि आपली झोपण्याची ही वेळ जी वेळ असते ती आपली 9:30 आणि जास्तीत जास्त 10 असावी, म्हणजे आपली झोपही पुरेशी होईल. झोप ही आपली आरोग्यासाठी सर्वात महत्त्वपूर्ण बाब आहे. तर जर आपला आराम व्यवस्थित झाला तर आपलं आरोग्यही चांगलं राहते. परत रात्रीच्या जेवणानंतर अनेक लोक खूप 4-4, 5-5 किलोमीटर फिरून येतात. असं न करता आपल्याला फक्त शतपावली करायची आहे, म्हणजे 100 पावलं चालायची आहेत. जेवणाच्या अगोदर अर्धा तास आणि जेवण झाल्यानंतर 1 तासाने आपण पाणी प्यायला हवं. जेवणामध्ये आपण कधीही पाणी पिऊ नये, त्यामुळे आपली जी पचनशक्ती आहे ती थोडी कमकुवत होते. रोज दिवसभरात आपण कमीत कमी 3 ते 4 लिटर पाणी प्यावे. आणि आपण जेव्हा जी फळे खातो ती सीझनल फळेच खावी, म्हणजे जसं उन्हाळ्यामध्ये जी फळे, जसं कलिंगड आहे किंवा आंबा आहे, हीच फळे खावी. म्हणजे ज्या ज्या ऋतूमध्ये जी फळे आहेत ती खाल्ली तर फारच उत्तम.
त्यानंतर कोल्ड्रिंक पिणंसुद्धा टाळावं. कोल्ड्रिंक आपल्या आरोग्यासाठी अत्यंत हानिकारक आहे. दररोज डाव्या कुशीवर झोपावे. सकाळी 5 मिनिटं तरी आपण उन्हात बसण्याची सवय लावावी. आणि आणखी एक लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे आपल्या आरोग्यासाठी अतिशय चांगली गोष्ट ती म्हणजे आपल्या पोटाचं आरोग्य. जर आपलं पोटाचं आरोग्य जर चांगलं राहिलं, कारण कुठलाही आजार हा आपल्या पोटातूनच उद्भवत असतो, म्हणून आपल्या पोटाची काळजी घ्या. ह्या छोट्या छोट्या टिप्स आपल्या रोजच्या जीवनात आपल्याला सवय लावा आणि आपले आरोग्य उत्तम ठेवा. पुन्हा एकदा नवीन एक आरोग्यविषयक विषय घेऊन येईल. धन्यवाद.